माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. जगदंबा अनुसया धावत येशील का? टाळ वीणा खंजिरी आले तुझ्या मंदिरी. टाळ वीणा खंजिरी आले तुझ्या मंदिरी. जगदंबा अनुसया धावत येशील का? जगदंबा अनुसया धावत येशील का? टाळ वीणा खंजिरी आले तुझ्या मंदिरी. पहिल्या पायरीवर जनी आणि सखू, आईला आवडे हळदी आणि कुंकू. पहिल्या पायरीवर जनी आणि सखू, आईला आवडे हळदी आणि कुंकू. जगदंबा अनुसया धावत येशील का? टाळ वीणा खंजिरी आले तुझ्या मंदिरी. टाळ वीणा खंजिरी आले तुझ्या मंदिरी. दुसऱ्या पायरीला बेलाचे पान, दुसऱ्या पायरीला बेलाचे पान, आईला आवडे साडी खण, आईला आवडे साडी खण. जगदंबा अनुसया धावत येशील का? जगदंबा अनुसया धावत येशील का? टाळ वीणा खंजिरी आले तुझ्या मंदिरी. टाळ वीणा खंजिरी आले तुझ्या मंदिरी. तिसऱ्या पायरीला नारळ पेढा, तिसऱ्या पायरीला नारळ पेढा, आई आवडे ग तुला हिरवागार चुडा, आई आवडे तुला हिरवा ग चुडा. जगदंबा अनुसया धावत येशील का? जगदंबा अनुसया धावत येशील का? टाळ वीणा खंजरी आले तुझ्या ग मंदिरी. टाळ वीणा खंजरी आले तुझ्या ग मंदिरी. चौथ्या पायरीवर तूप आणि साखर, चौथ्या पायरीवर तूप साखर, आईला आवडते भाजी आणि भाकर, आईला आवड भाजी आणि भाकर. जगदंबा अनुसया धावत येशील का? जगदंबा अनुसया धावत येशील का? टाळ वीणा खंजिरी आले तुझ्या मंदिरी. टाळ वीणा खंजिरी आले तुझ्या मंदिरी. कमलसूत म्हणे अनुसया माता, कमलसूत म्हणे अनुसया माता, तुझ्या चरणावर ठेविते ग मी माथा, तुझ्या चरणावर ठेविते ग मी माता. जगदंबा अनुसया धावत येशील का? जगदंबा अनुसया धावत येशील का? टाळ वीणा खंजिरी आले तुझ्या मंदिरी. टाळ वीणा खंजिरी आले तुझ्या मंदिरी. टाळ वीणा खंजिरी आले तुझ्या मंदिरी. अनुसया माता की जय. धनई पुनई माता की जय.